वरनं आम्ही सर्व लोक या ठिकाणी आलो आहोत.
थोडंसं कॅमेरा मागे.
आणि आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान माननीय अण्णा हजारे साहेब देखील वधूवरांना आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आमच्या पोपटरावांच्या परिवाराच्या वतीनं सर्वांचं अतिशय मनपूर्वक स्वागत करतो आणि वधूवरांना शुभेच्छा देतो की ईश्वराने त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण कराव्यात, त्यांना सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर द्यावं आणि त्यांच्या हातून उत्तम कार्य घडावं. आणि ज्या प्रकारे आपला घर आणि संसार तर आपण सांभाळतोच, पण आज अण्णा हजारेंसारखे एक प्रेरणा पुरुष या ठिकाणी उपस्थित आहेत आणि पोपटरावांसारखे एक समाज पुरुष या ठिकाणी एकत्रित आहेत, तर त्यांच्या कार्याची प्रेरणा देखील या ठिकाणी वधूवरांनी घ्यावी आणि आपल्या भावी आयुष्यामध्ये तसंच काम त्यांनी आपल्या जीवनात आपला संसार सांभाळताना करावं अशी शुभेच्छा आमच्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना देतो. खूप खूप आमच्या सर्वांचे शुभाशीर्वाद हे देखील त्यांना देतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे दोन्हीकडनं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो.
आणि शुभ मुहूर्तावरती आपल्या वैवाहिक जीवनामध्ये पदार्पण करणाऱ्या या नववधूवरांच्या भावी कार्याला, भावी आयुष्याला मी शुभेच्छा देतो. ईश्वराने त्यांच्या जीवनामध्ये संतती संपत्ती फुलावी फळावी अशी ईश्वराला प्रार्थना करतो. आपल्या घराण्याची, आपल्या गावाची समाजसेवेची परंपरा चालवण्याची शक्ती जी काही ईश्वराने तुम्हाला दिलेली आहे ती पुढील काळात त्याची वृद्धी करत जावी अशी ईश्वराजवळ प्रार्थना करतो. पुन्हा एकदा नववधूवरांच्या भावी कार्याला, भावी आयुष्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आता या ठिकाणी छोटस फक्त ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला एक, नाही नाही, एक मिनिट तिथं बसू आणि 2च मिनिटात एक आम्ही पत्रक तयार केलं आहे, ते आपल्याला या ठिकाणी देत.